सांगली, दिनांक 4 सप्टेंबर 2024. पूरग्रस्त रहिवाशांचा पंचनामा प्रशासनाने केला आहे, परंतु पंचनामा झालेल्या पूरग्रस्त रहिवाशांना अद्याप शासनाचे कोणतेही अनुदान मिळालेले नाही. जुलै 2024 मध्ये पूर आला होता. या पुराचे पाणी नागरिकांच्या घरात घुसून प्रचंड नुकसान झाले आहे. पूरग्रस्त नागरिक अत्यंत गरीब आहेत. त्यांना आतापर्यंत शासनाचे अनुदान मिळालेले नाही. या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून पंचनामा केलेल्या पूरग्रस्त नागरिकांना शासनाचे अनुदान त्वरित देण्यात यावे, या मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे सांगली जिल्हा अध्यक्ष उत्तमराव (आबा) कांबळे यांच्या नेतृत्वाखाली माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देण्यात आले. यावेळी माजी सभापती विद्याताई कांबळे, सुरेखा हेगडे, अलकाताई ठोंबरे, संभाजी सरगर, तानाजी अलदर, अभिजित रांजणे, आदर्श कांबळे, सुजल कट्टे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.